सार्वजनिक बांधकाम विभागानं अभियांत्रिकी पदं रिक्त होती, त्या जागांसाठी टाटा कंपनीच्या माध्यमातून परीक्षा घेण्यात आल्यात. निकाल हा पारदर्शकपणे देण्याचं काम टाटा कंपनीनं केलंय. आज आपण पाचशे ते साडेपाचशे जणांना पद वाटप करत आहोत. मेरिटच्या माध्यमातून हे उमेदवार रुजू होणार आहेत, अशी माहिती मंत्री रविंद्र चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
कार्यक्रम असेल.
आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, या तिघांच्या नेतृत्वामध्ये असणारं महाराष्ट्रामधलं सरकार, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण देशभरामधील असणाऱ्यामध्ये राज्यांमध्ये विशेष करून अनेक सरकारी नोकऱ्या की ज्यांच्या भरती अनेक वर्ष झाल्या नव्हत्या, या सर्व भरत्या आपण तात्काळ कराव्यात अशा संदर्भातले निर्देश दिले. आणि त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने सुद्धा आमच्याकडच्या असणाऱ्या जवळजवळ सर्वच्या सर्व अभियांत्रिकीच्या असणाऱ्या जी पदं रिक्त होती आणि प्रचंड सार्वजनिक बांधकाम विभागावरती ताण होता, त्या सर्व असणाऱ्या पदांसाठी टाटा कन्सल्टंट टी सी एसच्या माध्यमातून परीक्षा घेण्याचं काम केलं आणि या सर्व परीक्षा या विक्रमी वेळामध्ये घेऊन त्यांचे निकाल ही अतिशय पारदर्शकपणे देण्याचं कामही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी केलं. गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही पंधराशेच्या पेक्षा जास्त अभियांत्रिकींना आम्ही या सेवेमध्ये रुजू करण्याची वाटप केलं होतं. जवळजवळ महाराष्ट्रामधील असणारे सत्तर हजारापेक्षा जास्त मंडळींनी या आज ज्यांना आम्ही आज पदवाटप करतो आहोत यांनी या परीक्षेमध्ये भाग घेतला होता आणि जवळजवळ पाचशे ते साडेपाचशेच्या जवळपास असणारी पदं जी आहेत ती आज त्यांचं सुद्धा आज पदवाटप करण्याचा कार्यक्रम हा आपण करतो. मला आनंद आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आणि अतिशय पारदर्शकपणे ही प्रक्रिया पूर्ण झाली आणि अतिशय होतकरू आणि मेरिटच्या माध्यमातून आज सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये हे सर्व कॅन्डिडेट जे आहेत ते रुजू होणार आहेत आणि त्यामुळे देशाला आवश्यक असणारी आणि महाराष्ट्राला आवश्यक असणारी चांगली आणि मेरिटवरती असणारे अभियांत्रिकी हे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये तर रुजू होतील.